बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर सुतार लोहार समाजातर्फे भगवान विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पिंपळनेर व परिसरातील सुतार लोहार समाजातील नागरिकांनी भगवान विश्वकर्मा जयंती विश्वकर्मा मंदिर एकविरा देवीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली. सत्यनारायण महापूजा शंकर रमेश नांद्रे व सौ नांद्रे यांच्या हस्ते करण्यात आली. नंतर सजवलेल्या पालखीतून भगवान श्री विश्वकर्मा यांची मिरवणूक काढण्यात आली. सर्वांच्या डोक्यावर भगवी टोपी दिसून आली. मंदिरापासून शेवडीपाडा भजनी मंडळाने टाळ मृदुंगाच्या तालावर हरिभजने म्हणत मिरवणूक काढली. एखंडे गल्ली, लोहार सुतार हुडा, पाटील गल्ली, गांधी चौक, बाजारपेठ, नाना चौक, गोपालनगर मार्गे परत एकविरा मंदिरात मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी महिलाही सहभागी झाल्याचे दिसून आले. नंतर या ठिकाणी महाप्रसादाचा व भंडाराचा लाभ देण्यात आला. यावेळी विश्वकर्मा सुतार लोहार समाजाचे अध्यक्ष प्रकाश शंकर मोरे, उपाध्यक्ष गुलाब रामकृष्ण निकम, खजिनदार मुकुंद गोविंद खैरनार, सचिव ज्ञानेश्वर प्रकाश मोरे व कार्यकारिणी मंडळ अरुण निकम, दगडू मोरे, माधव निकम, विलास मोरे, संजय सोनवणे, सतीश चव्हाण, रोहित निकम, अनिल मोरे, विक्रम जाधव, अशोक मोरे, कैलास गवळे, नागेश वाडेकर, किशोर जगताप, हिम्मत जगताप, कैलास निकम, सागर जगताप, किशोर मोरे, विपिन नांद्रे, सुभाष मोरे, राहुल गवळे, मयूर निकम, योगेश वाडेकर तसेच महिला मंडळाच्या सदस्यांनी व सर्व कार्यकारी मंडळाच्या सदस्यांनी मोठे परिश्रम घेतले.
ॐ विश्वकर्माय नमः। ॐ विश्वकर्माय नमः। ॐ विश्वकर्माय नमः। ॐ विश्वकर्माय नमः।
जय बोलो बाबा विश्वकर्मा की जय.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.